नमस्कार, UK Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन स्वाईप करून हाईप बटन दाबा, कथा शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग 29. सकाळी सम्राट लवकरच उठून तयार झाला. काही कपडे, महत्त्वाचे डॉक्युमेंट्स, काही गरजेच्या इतर वस्तू त्याने बॅगमध्ये पॅक केले आणि खाली निघून आला. सगळे पहिलेच डायनिंग भोवती बसले होते. त्याच्या हातात बॅग बघून सगळ्यांना आश्चर्य वाटले, पण कोणी त्याला काही विचारलेच नाही. नाश्ता झाले तसे सम्राट उठून आबासाहेबांच्या पायात वाकला. आम्ही मुंबईला जात आहोत, सम्राट त्यांच्याकडे बघत बोलला. आबासाहेबांनी फक्त त्याच्या डोक्यावर हात ठेवले. आम्ही आध्याला घ्यायला चाललो, सम्राट बोलला. तसे सगळे आश्चर्याने त्याला बघू लागले. आणखी काही करायचे बाकी राहिले होते का, जे परत त्यांना त्रास द्यायला चालले? आबासाहेब रुक्षस्वरात बोलले. त्रास द्यायला नाही, तिला मनवायला. आम्ही मानतो आबासाहेब, आमची चूक झाली, तीच दुरुस्त करायला चाललो. या घरची खुशी आम्ही नक्कीच परत घेऊन येणार, पण यावेळेस जबरदस्ती नाही तर प्रेमाने, सम्राट निर्धाराने बोलला. सगळं ऐकून जानकीबाई नाराजीत त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. सम्राट लगेच जानकीबाईच्या मागे गेला. आई, दरवाजावर नॉक करत त्याने आवाज दिले. तसे त्या अस्वस्थपणे त्याच्याकडे बघू लागल्या, डोळे पाणावलेले. सम्राट आत येत त्यांच्या पायाशी बसून त्यांचे हात हातात घेतले. आम्हाला माफ नाही करणार तुम्ही? जानकीबाईकडे बघत कातर स्वरात तो बोलला. आम्ही माफ करणारे कोण होतो? तुम्ही तर तेच करणार जे तुम्हाला योग्य वाटते, जानकीबाई कातर स्वरात बोलल्या. आई, असे नका बोलू प्लीज, सम्राट बोलला. आम्ही विक्रमला तर केव्हाच गमावून बसलो. त्यांची शेवटची आठवण आपल्यासोबत होत्या, त्या तुमच्यामुळे आपल्यापासून दूर झाल्या, जानकीबाई बोलल्या. तसे एकदम गलबलून आले त्याला. सॉरी आई, विक्रमने त्याची जबाबदारी आमच्यावर सोपवली आणि ती सांभाळायला आम्ही असमर्थ ठरलो. पण आता आम्ही विक्रमची जबाबदारी नाही तर आमच्या बायकोला घ्यायला चाललो. आम्ही प्रेम करतो आध्यावर आणि तिला घेऊनच येणार. त्या आपल्या घरात येणार, पण विक्रमची जबाबदारी म्हणून नाही तर सम्राट मोहिते पाटीलची बायको म्हणून. तिची हीच ओळख असेल, सम्राट आईकडे बघत बोलला. गेल्या 1.5 वर्षापासून त्याही बघत आल्या सम्राटची अवस्था. आध्या तर मोहिते पाटलाच्या घरातून गेली, पण त्याने तर जणू जगणेच सोडले होते. त्याचा रावडीपणा जाऊन तो शांत झाला. काम, काम आणि काम. रात्र रात्र तिच्या आठवणी त्याने जागून काढल्या होत्या. आईने थरथरते हात सम्राटच्या डोक्यावर ठेवले.
जा सम्राट, त्यांना घेऊन या. आम्ही आमच्या एका मुलाला तर गमावून बसलो, पण दुसऱ्याला गमवायचे नाही, आई रडतच बोलल्या. तसे सम्राटने त्यांच्या मांडीवर डोकं ठेवले. त्याच्या डोळ्यातील पाणी त्यांची साडी भिजू लागली. काही वेळ जानकीबाईशी बोलून तो बाहेर आला. सगळ्यांचा निरोप घेत तो कारमध्ये बसत होताच की नेहमीप्रमाणे वीर ड्रायव्हिंग सीटवर बसला. आम्ही मुंबईला जात आहोत. सम्राट कपाळावर आठ्या पाडून त्याच्याकडे बघू लागला. आम्हाला माहीत आहे आणि आम्हीही येत आहोत, वीर समोर बघत बोलला. काही गरज नाही यायची, आम्ही सांभाळू शकतो स्वतःला, सम्राट बोलला. आम्हाला भाभीला भेटायचे आहे, वीर गाल फुगवून बोलला. तसे सम्राट सुस्कारा सोडून मागच्या सीटवर बसला तर वीरच्या शेजारी रघु. एकवार वाड्यावर नजर टाकून वीरने कार स्टार्ट केली. May I come in sir? दरवाजावर नॉक करत आध्याने विचारले. येस, लॅपटॉपमध्ये बघतच तिचा बॉस आदेश गुप्ते बोलला. सर, तुम्ही मला बोलावलात? आध्याने आत येत विचारले. या मिस आध्या, आदेश बोलतच होता की मिसेस आध्या गायकवाड सर, मिसेसवर जोर देत आध्या बोलली. तिला असे अनमॅरिड मुलीसारखे बोलले की खूप राग यायचा. ओ सॉरी मिसेस गायकवाड, मानवर करून तिच्याकडे बघत आदेश बोलला. तर आध्या, आपल्या कंपनीचे दुसरे ओनर आज ऑफिसमध्ये येणार आहेत. नवीन सॉफ्टवेअर लॉन्च करणार आहेत, त्याबद्दल क्लायंटसोबत मीटिंग आहे आणि त्यांना जुने प्रोजेक्टही बघायचे आहेत जे सध्या तुम्ही हँडल करत आहात. तर अपेक्षा करतो तुम्ही त्यांना फुल कोऑपरेट कराल आणि हो, यानंतर तुम्ही त्यांनाच रिपोर्ट करायचे, तेच आता तुमचे बॉस. तर ते कोणत्याही वेळेला पोहोचतीलच, तर तुम्ही त्यांच्या स्वागताच्या तयारीला लागा, आदेश तिला सूचना देत बोलला. ओके सर, बोलून आध्या बाहेर निघून गेली. आता हा कोण नवीनच येत आहे? जेव्हापासून मी इथे जॉबला लागले अजूनपर्यंत तरी असा कोणी आला नाही की या कंपनीचे दोन ओनर आहेत हेही माहीत नाही. असो, मला काय, एवढी मोठी कंपनी तसेही एकट्याची असूच शकत नाही. कोणासोबतही काम करायचंच आहे. फक्त हा जो कोणी नवीन बॉस आहे तो आदेश सरांसारखा चांगला असला म्हणजे झाले, आध्या विचार करतच तिच्या कामाला लागले. सकाळची संध्याकाळ झाली, बाकी एम्प्लॉईची घरी जायची घाई सुरू झाली, पण नवीन बॉस काही आले नाही. आध्या लगेच आदेशच्या केबिनमध्ये गेली. सर, अजूनपर्यंत तरी नवीन बॉस आले नाही. तुमची काही हरकत नसेल तर मला सुट्टी हवी आहे, आध्या बोलली. ओ सॉरी, सांगायची विसरून गेलो. तुमचे नवीन बॉस उद्यापासून येणार आहेत, तर आता तुम्ही जाऊ शकता, पण उद्या मात्र वेळेवर या, आदेश बोलला. तसे आध्याने होकारात मान हलवून घरी निघून गेली.
आध्या तिच्या अपार्टमेंटमध्ये आली तर त्यांच्या समोरच्या घरात लगबग सुरू होती. कोणीतरी नुकतेच शिफ्ट होत असावे. तिने एकवार समोरच्या घरावर नजर टाकून डोरबेल वाजवले. काही वेळातच भारतीने दरवाजा उघडला. तिने पायातील स्नीकर्स शू स्टँडवर ठेवले. आपल्यासमोर कोणी राहायला आले का? सोफ्यावर बसत आध्याने विचारले. हो, कदाचित. आज सकाळपासून सामान शिफ्ट होत आहेत. बाप रे, किती तो सामान. भारती तिच्या पुढे पाण्याचा ग्लास पकडत बोलली. असे कोण आले ग? तोंडाला ग्लास लावत आध्याने विचारले. आज तर फक्त सामानच दिसले. बघू घरमालकाचे कधी दर्शन होते. भारती डोळे मिचकावत बोलली. आणि तो घरमालकच आहे कशावरून? मालकीनही असू शकते. आध्याने तिच्याकडे रोखून बघू लागली. मालक असो की मालकीन, पण कोणीतरी हँडसमसा बंदा असावा, जेणेकरून रोज माझ्या या गोड नंदनच्या नजरेस पडावा आणि त्याला तुझ्यावर खूप सारे प्रेम व्हावे. भारती आध्याच्या हनुवटीला पकडून हसतच बोलली. काहीतरीच काय बोलतेस भाभी? आध्याने चिडून भारतीचे हात बाजूला केले. अगं गंमत केली मी. बरं तू फ्रेश होऊन ये. आभा केव्हाची तुझी वाट बघत आहे. बाहेर कुठेतरी जायचे प्रॉमिस केले म्हणे तू. भारती बोलली तसे आध्याने जीभ चावली. विसरलेच मी. बोलून आध्या पळतच तिच्या रूममध्ये निघून गेली. आध्या जाताच भारतीने एक नंबर डायल केला. काहीतरी सांगून तिने लगेच कॉल कट केले. ओठावर सुंदरसे हसू भानावर येत ते तिच्या कामाला लागले. आध्याचे हात पकडून उड्या मारतच आभा गार्डनच्या दिशेने निघाली. आत्ता झोका. आभाने झोक्याकडे हात दाखवत बोलली तसे लगेच दोघे झोक्याच्या दिशेने निघाल्या. आभा उडी मारून झोक्यावर बसले तर आध्या तिला हळूहळू झोके देऊ लागली. अचानक नजरेसमोर प्रयागचा चेहरा तरळून गेला. प्रयाग? लग्नानंतर फिरायला गेलेले दोघे. तिची नजर सहजच एका झाडावर टांगून असलेल्या झुल्यावर पडली तसे तिने एक्साइट होत त्याला हाक मारली. हम्म. तिला जवळ ओढत प्रयाग हुंकारला. मला झुला झुलायचे आहे. आध्या त्याच्याकडे बघत पप्पी फेस करून बोलली. ठीक आहे, पण इथे झुला कुठून मिळणार? आपण चांदगडला गेलो की घरी तुझ्यासाठी झुला लावून देईन. तिच्या गालावर ओठ टेकवत प्रयाग म्हणजे विक्रम हसत बोलला. घरी बांधू तेव्हा बांधू, पण मला आत्ताच झुलायचे आहे आणि तो आहे झुला. त्याच्या हाताला पकडून तिने झुल्याजवळ ओढतच घेऊन गेली.
हा झोका? नो आध्या, हे सेफ नाही आहे. साध्याशा जाडसर दोऱ्या ज्या एका उंच झाडाच्या फांदीला बांधल्या होत्या, तर त्यावर एक पाटी ठेवलेली. प्लीज ना प्रयाग, तू माझी एवढीशी इच्छा पूर्ण नाही करणार? छोटं तोंड करत आध्या बोलली. मी तुझ्यासाठी काहीही करू शकतो आध्या, पण तुला हार्म होईल ती कुठलीही गोष्ट मी करणार नाही. तिचा चेहरा ओंजळीत घेत प्रयाग व्याकुळ होत बोलला. ती एकटक त्याच्या डोळ्यात बघू लागली. खूप सारे प्रेम आणि त्याहीपेक्षा तिच्याविषयीची काळजी. आध्या लगेच त्याच्या मिठीत शिरली. तू सोबत आहेस तर मला कशालाही घाबरायची गरज नाही. मला विश्वास आहे तुझ्यावर. तू मला काहीच होऊ देणार नाहीस. मिठी अधिकच घट्ट करत हसतच आध्या बोलली. त्याने हसतच तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तिला झुल्यावर बसवून पाठीमागून तो हळूवार तिला झोका देऊ लागला. जसजसा झोका उंच जात होता तसतसे तिच्या हसूमध्ये त्याचे हसू मिक्स होऊन आसमंतात घुमवत होते. आत्ता आत्ता बस झाले झुला. आभाचा आवाज आला तसे आध्या भानावर आली. तिने गोंधळून चौफेर नजर टाकली आणि तिला वास्तवाचे भान आले. डोळे हलकेच भरून आले. I miss you Prayag, Aadhya पुटपुटली. तिने डोळे पुसत हळूच आभाला झुल्यावरून खाली उतरवून तिला आईस्क्रीम खाऊ घालून दोघी घरी निघून गेल्या. मोबाईलमध्ये तिच्या प्रत्येक मुवमेंट बघणाऱ्या त्याचे हात मोबाईलवर घट्ट झाले. स्वप्नात हरवलेली ती तिच्या डोळ्यातील पाणी बघून बेचैन झाला तो. मोबाईल बाजूला फेकून देत त्याने मान मागे सीटला टेकवले. बस काही दिवस बायको, तुझ्या आयुष्यातील ही पोकळी आमच्या प्रेमाने आम्ही भरून काढू. इथून पुढे विक्रमला आठवून कधीच तुझ्या डोळ्यात पाणी येणार नाही, तर त्याच्या आठवणीने तुझ्या ओठावर सुंदर हसूच असेल. डोळे मिटूनच सम्राट मनाशी बोलला. मिररमधून रघुवीरची नजर त्याच्याकडेच होती. तुमचे प्रेम ओळखायला खूप उशीर केले भाई. I hope तुम्ही जेही करणार त्याने भाभी हर्ट होणार नाही, वीर मनातच बोलला. रात्रीची वेळ. त्यांची कार एका मोठ्या विलाच्या आवारात थांबली. तिघे कारमधून उतरत लगेच त्यांच्या रूममध्ये निघून गेले. फ्रेश होऊन जेवण करून उद्याचा विचार करत सम्राट बेडवर आडवा झाला. तब्बल 1.5 वर्षानंतर तो त्याच्या आध्याला परस्पर समोरासमोर बघणार होता. विचार करूनच त्याचे हृदय कसल्याशा जाणीवेने धडधडायला लागले. आज सकाळपासून ऑफिसमध्ये लगबग सुरू होती. आदेश स्वतः त्याच्या बिझनेस पार्टनरच्या स्वागतासाठी गेटवर उभा होता. सोबत त्याची टीम, त्यात आध्याही होती, जी हातात एक मोठासा बुकेट पकडून होती. एक ब्लॅक कलरची मर्सडीज सू सू आवाज करत कंपनीच्या आवारात थांबली. तो कारमधून उतरत एक हात दरवाजावर ठेवूनच समोरच्या बिल्डिंगकडे बघू लागला. Black colour three piece suit, जेलने set केलेले केस, डोळ्यावर गॉगल, हातात रोलेक्सचे घड्याळ, चेहऱ्यावर त्याचा नेहमीचा घमंड, पण मनात खूप सारी खुशी. कोटचे बटन लावत तो आत जाऊ लागला. त्याच्या मागे रघुवीर होतेच. त्यांच्या चेहऱ्यावर खुशी साफ झळकत होती. Welcome mister सम्राट. त्याला बघताच आदेशने खुश होत त्याला मिठी मारली.
सम्राटचेही हात त्याच्या पाठीवर विसावले, पण नजर मात्र त्याच्या मागे उभ्या तिच्यावर. येलो कलर कुर्ती, त्यावर green colour embroidery, green colour pyjama, green yellow कॉम्बिनेशनची ओढणी, चेहऱ्यावर हलका मेकअप, समोरचे केस क्लचरमध्ये अडकवून बाकी मोकळे सोडलेले, गळ्यात चेन. खूप सुंदर दिसत होती ती. किती दिवसांनी प्रत्यक्षात बघत होता तो तिला. कुठे मोहिते पाटलांची सून म्हणून साडी, डोक्यावर पदर घेऊन वावरणारी, दागिन्याने मढलेली, तिचे हे साधे रूप त्याच्यासाठी नवीनच होते, पण आवडून गेले. लगेच तिला मिठीत घ्यावे आणि त्याचा हक्क गाजवावे वाटून गेले, पण तो या क्षणाला किती हतबल होता हे त्यालाच माहीत. त्याचे डोळे हलके भरून आले, पण गॉगल असल्याने कुणाला ते दिसले नाही. बस झाले, आणखी किती बघणार आहेस? तुझीच आहे ती. जास्त वेळ मला असा मिठी मारून राहशील तर सगळे चुकीचा विचार करतील. सम्राटची घट्ट झालेली मिठी बघून आदेश हळूच त्याच्या कानात पुटपुटला. तसे सम्राट भानावर येत त्याच्या दूर झाला. आध्या. आदेशने आध्याला खुणावले तशी ओठावर हलकी स्माईल घेऊन आध्या सम्राटच्या पुढ्यात उभी झाली. Welcome sir. त्याला बुकेट देत हसतच आध्या बोलली. तिची अनोळखी नजर सम्राटला बेचैन करून गेली. वीर, रघु एकटक तिलाच बघत होते. नेहमी हसत खेळत असलेली, वीरला परेशान करणारी, कधी लहानांसारखे त्याचे लाड पुरवणारी तर कधी त्याच्याकडे हट्ट करणारी त्याची भाभी पूर्ण अनोळखी होती. त्याच्या डोळ्यातील पाणी कधी गालावर ओघळले त्यालाही कळलेच नाही. Thank you. भानावर येत हलकी स्माईल देत सम्राट बोलला. सो गाईज, तुम्हा सगळ्यांना यांची ओळख करून देतो. ते हे आहेत माझे बिझनेस पार्टनर, आपल्या कंपनीचे दुसरे बॉस मिस्टर सम्राट मोहिते पाटील आणि आजपासून हे आपले ऑफिस जॉईन करणार आहेत. आदेश सगळ्या एम्प्लॉईकडे बघत बोलला. तसे सगळेच welcome sir म्हणून ओरडले. सगळ्यांना धन्यवाद देत सम्राट आदेशसोबत त्याच्या केबिनमध्ये निघून गेला. ही आहे तुझी केबिन. आदेशने एका रूमचा दरवाजा उघडत बोलला. तसे सम्राटने चौफेर नजर फिरवली. छान प्रशस्त अशी रूम होती. मधोमध मोठा टेबल, मागे भिंतीवर टांगलेली मोठी पेंटिंग, एका साईडला सोफा, एकीकडे सेल्फ. अपेक्षा करतो तुला आवडले असेल. आदेशने विचारले. Thanks यार, आमच्या एका कॉलवर एवढ्या लवकर सगळी तयारी केलीस. सम्राट बोलला. तू बॉस आहेस, थँक्सची काही गरज नाही. काही गरज पडल्यास आवाज दे, मला नको माझ्या भाभीला. अगदीच तुला दिसेल अशीच त्यांची सिटिंग अरेंजमेंट केली आहे. पण सांभाळून रे बाबा, एकदम तिखी मिरची आहेत. चुकीचं काही खपवून घेणार नाहीत. आदेश बोलला तसे सम्राटच्या ओठावर हसू फुलले.
ते आमच्याशिवाय कोणाला माहीत असणार? Don't वरी, आम्ही सगळं मॅनेज करू, सम्राट हसतच बोलला. तसे आदेश त्याच्या केबिनमध्ये निघून गेला. तो जाताच सम्राटचा चेहरा गंभीर झाला. भाई प्लीज, तुम्ही जे काही करणार आहात सांभाळून. परत त्यांना त्रास होईल असे काही करू नका. आज त्यांची ही कंडिशन फक्त तुमच्यामुळे आहे. आम्ही त्यांच्यासमोर असूनही ते आम्हाला ओळखत नाही आणि आम्हीही आमची ओळख दाखवू शकत नाही, वीर भावूक होत बोलला. थोडा त्रास तर होणारच. सहज कुठलीही गोष्ट मिळत नाही आणि मिळाली की त्याची कदर नसते. तू निश्चिंत राहा, आमच्या परीने आम्ही प्रयत्न करू तिला कमी त्रास देण्याचा, सम्राट काचेतून एकटक आध्याला बघत पुटपुटला. तसे वीरने नकारात मान हलवली. ठीक आहे, आता आम्ही निघतो, वीर उभा होत बोलला. रघु, तुम्ही पण यांच्यासोबत जा, सम्राट रघुकडे बघत बोलला. यांना तुमच्यासोबत राहू द्या, आम्ही जाऊ व्यवस्थित, वीर बोलला. सम्राट त्यावर काही बोलला नाही. वीरने सम्राटला मिठी मारली. एकवार आध्याला डोळे भरून पाहून तो केबिनमधून बाहेर पडला. आध्या काही फाईल घेऊन सम्राटच्या केबिनच्या दिशेने आली. तिने दरवाजावर नॉक केले. May I come in sir? आध्याचा मधुर आवाज कानावर पडताच सम्राटने नजर उचलून तिला पाहिले. Come in, तिच्या हातातील फाईल बघत सम्राट बोलला. आमच्यापेक्षा तर आमची बायकोच जास्त कामाच्या बाबतीत एकनिष्ठ दिसते. काहीच तास झाले आम्हाला येऊन आणि आली लगेच फाईल घेऊन. काही वेळ मोकळा श्वास तर घेऊ दे, डोळे भरून तुला पाहू तर दे, सम्राटने डोळ्यावर गॉगल चढवत एकटक तिला बघत बडबडला. आध्या हातातील फाईल सांभाळत आत आली. सर, हे सध्या सुरू असलेल्या प्रोजेक्ट फाईल, त्याच्या पुढ्यात फाईल्स ठेवत आध्या बोलली. तिचे लक्ष त्याच्याकडे गेले. ऑफिसमध्येही त्याला असे गॉगल लावून बसलेले बघून तिला जरा आश्चर्य वाटले. ती विचित्र नजरेने त्याला बघू लागली. I want coffee. आम्ही खूप थकलो. तुम्ही आमच्यासाठी कॉफी बनवून आणा, सम्राट तिच्याकडे बघत गालात हसत बोलला. तसे आध्या बाहेर निघून गेली. कमाल आहे ह्या माणसाची. काहीच तास झाले असेल ऑफिसमध्ये येऊन, अजून कामालाही हात लावले नसेल आणि म्हणे थकलो मी. भाषा तर अशी जणू कुठला तरी राजकुमार असावा आणि ऑफिसमध्ये गॉगल कोण लावतो? विचित्रच आहे हा माणूस. जाऊ दे, मला काय, कॉफी नेऊन देते. पण कॉफी तर ऑफिस बॉयही नेऊन देऊ शकतो. त्याला सांगायचे सोडून मला का सांगितले? आता का मी त्यांच्या पर्सनल असिस्टंटचे पण काम करू का? आद्या स्वतःशीच बडबड करत पॅन्ट्री रूममध्ये गेली.
आयडिया तशी वाईट नाही आहे बायको. आता तू आमची पर्सनल असिस्टंटचेच काम करायचेस. CCTVमध्ये तिला बघणारा तिची लिपसिंग समजून घेत हसतच सम्राट बडबडला. काही वेळातच आध्या कॉफी घेऊन आली. सम्राट मुद्दाम लक्ष नसल्याचे आवाहनत लॅपटॉपमध्ये बघत काम करू लागला. Sir, coffee. आध्याने त्याला आवाज दिले तसे त्याने तिला पाहिले. ट्रेमध्ये एकच मग होता. एकच मग? तुमची कॉफी कुठे आहे? सम्राट छोटं तोंड करून बोलला. ती कपाळावर आठ्या पाडून त्याला बघू लागली. Thank you sir, पण मी यावेळेला कॉफी घेत नाही. आध्या कसनुसं स्माईल करत बोलली. पहिल्याच दिवशी कसे बरे ती तिच्या बॉससोबत कॉफी घेणार होती. त्याचे असे अगदीच फ्री वागणे तिला कसेसेच वाटले. आम्हाला एकट्याला कॉफी जात नाही. सम्राट तिच्याकडे रोखून बघू लागला आणि ती गोंधळून त्याला बघू लागली. हे शब्द मी कुठेतरी ऐकले आहे, आध्या मनाशीच बोलली. डोक्यावर भार देत ती आठवण्याचा प्रयत्न करू लागली, पण तिला काहीच आठवत नव्हते. अचानक तिच्या डोक्यात कळ उठली तसे ती ट्रे टेबलवर ठेवून डोक्याला हात लावून धापकन खुर्चीवर बसली. आध्या, आध्या, काय होत आहे तुला? सम्राट लगबगीने तिच्याजवळ जात पॅनिक होत बोलला. आमच्याकडे बघ आद्या, प्लीज, काय होत आहे तुला? डोकं दुखतोय का? काही त्रास होत आहे का? तिचा चेहरा ओंजळीत पकडून तो घाबरून बोलला. डोळे भरून आले. ती पाणावलेल्या डोळ्याने त्याला बघत होती. त्याने लगेच तिला छातीशी कवटाळून घेतले. तुला काहीच होणार नाही. आम्ही तुला काहीच होऊ देणार नाही. सम्राट बडबड करू लागला. भीतीने त्याचे हृदय धडधडायला लागले. तिला दूर करत त्याने ग्लास तिच्या ओठाला लावले. आध्या तर तिच्या सेन्समध्ये नव्हतीच. नेमके काय होत आहे तिला काहीच कळत नव्हते. थोडंसं पाणी पिऊन तिला बरं वाटले. आता बरं वाटते? तिच्या गालावर हात ठेवून त्याने काळजीने विचारले आणि ते भानावर आले. सम्राटला तिच्या एवढं जवळ बघून तिला कसेसेच झाले आणि स्वतःवर राग आला तिला. सॉरी सर, बोलून आद्या घाईने केबिनमधून बाहेर निघून गेले. सम्राट हताश नजरेने तिला जाताना बघतच राहिला. सॉरी तर आम्ही म्हणायला हवे, आमच्यामुळे तुला सगळं सहन करावं लागत आहे. सम्राट कातर स्वरात बोलला. त्याने लगेच बेल वाजवली तसे ऑफिस बॉय रूममध्ये आला. त्याने काहीतरी सांगितले तसे तो निघून गेला. Ma'am, coffee. Office बॉयने आध्याच्या पुढ्यात कॉफी मग ठेवले. Thanks Raju. मग हातात घेत हलके स्माईल करत आध्या बोलली. तिने कॉफी मग ओठाला लावले तसे सम्राटनेही कॉफी मग ओठाला लावले. एवढ्या वर्षांनी तिच्या हातची कॉफी पिऊन त्याचे मन तृप्त झाले. डोळे आपसूक मिटल्या गेले. कॉफी पितच तो आध्याला न्याहाळू लागला. आता थोडी बरी दिसत होती ती.
विलावर येत सम्राटने पहिले बाथरूम गाठले. डोक्यावर थंड पाणी पडत होते तसे त्याचे डोकं शांत होऊ लागले. अंगावर बाथरोब चढवून तो सिगारेट ओढत गॅलरीमध्ये उभा दूरवर पसरलेले शहर न्याहाळू लागला. डोक्यात हजारो विचार, नकळत मन भूतकाळात गेले. 1.5 वर्षा पहिले. सक्षम निवडून आल्यानंतर वाड्यावर सगळे किती खुश होते. निवडणूक जिंकून आल्याच्या खुशीमध्ये आबासाहेबांच्या पक्षातर्फे एका मोठ्या हॉटेलमध्ये पार्टी आयोजित केले होते. मोहिते पाटील सह परिवार पार्टीमध्ये आमंत्रित होते. सगळीकडे सक्षमवर शुभेच्छांचा वर्षाव होऊ लागला. सोबतच आध्याचे कौतुक. काहीही म्हणा आबासाहेब, आपल्या पक्षाचे इतरही नेते निवडून आले ते तुमच्या नावाने, मेहनतीने. यात सुनबाईंनी खूप महत्त्वाची कामगिरी पार पाडली. त्यांनी फक्त सक्षम भाऊसाहेबांच्याच निवडणूक क्षेत्रातच नाही तर आसपासच्या क्षेत्रातही चांगले काम केले. जमिनीवर राहून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणे खूप मोठी गोष्ट जी प्रत्येकाला झेपत नाही, पण सुनबाईने करून दाखवले. खूप कमी वेळात त्यांचे नाव झाले. खरा सोना आहे सुनबाई. एक वरिष्ठ नेता आध्याकडे कौतुकाने बघत बोलला. तसे आबासाहेबांनी त्यांच्या पांढऱ्या मिशीवर ताव दिले. छाती गर्वाने फुलून आली. त्यांनी गर्वाने आध्याकडे पाहिले, जी इतर पार्टी मेंबरच्या फॅमिली मेंबरशी बोलण्यात व्यस्त होती. जवळच कुणाशी तरी बोलत उभ्या सम्राटने सगळे बोलणे ऐकले. त्यालाही अभिमान वाटू लागला त्याच्या बायकोचा. आम्ही स्वतःला प्रॉमिस केले होते, इलेक्शन पार पडली की तुझा हक्क तुला देणार. कदाचित ती वेळ आली. बायको, आज आपल्यात कुठलाच आडपडदा नसेल. तनामनाने आज आम्ही तुझा स्वीकार करू. मनाशीच बोलत सम्राटने दूर होत कोणाला तरी कॉल केले. थोडा वेळ फोनवर बोलून त्याने कॉल कट केला. त्याची नजर राहून राहून आध्यावरच जात होती आणि नकळत अंगावर शहारे उठत होते. ओठावर हलकी स्माईल ठेवून तो तिलाच बघत होता. पार्टी संपत आली तसे सगळे घरी जायला निघाले. आध्या आणि सम्राट त्यांच्या कारमध्ये बसले, पण ते वाड्याच्या दिशेने न जाता दुसरीकडे जाऊ लागले. सम्राट, आपण कुठे जात आहोत? लक्षात येताच आध्याने गोंधळून त्याला विचारले. सरप्राईज आहे, बोलून सम्राट कार ड्राईव्ह करू लागला. तर आध्याही गालात हसत सगळं एन्जॉय करत होती. तसेही एवढ्यात सम्राटच्या वागण्या बोलण्यात बरेच बदल झाले होते. काही अंतर गेलेच असतील की सम्राटचा मोबाईलची मेसेज टोन वाजली. सहजच त्याची नजर मेसेजवर पडली. त्याने ओपन करून वाचू लागला तसे त्याचे एक्सप्रेशन गडद होऊ लागले क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.